आपलं सर्वस्व समाजासाठी अर्पण करून समाजसेवेचं व्रत घेणारे राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे मूळ नाव आबाजी हे होते. आबाजीचे भगवान कसे झाले हा प्रवास, हा प्रसंग आपण या ठिकाणी पाहणार आहे. नारायणगडावर दसऱ्याच्या दिवशी यात्रा भरत असायची आणि यात्रेसाठी आलेल्या लोकांना माणिक बाबा हे गुरुमंत्र देण्याचं काम करत होते. मोठा यज्ञकुंड पेटवलं जायचं, माणिक बाबा बसायचे आणि प्रत्येक भक्ताला गुरुमंत्र देण्याचं काम करायचे. त्यामध्ये लहान आबाजी सुद्धा गेला आणि माणिक बाबाला म्हणाला की मला गुरुमंत्र द्या. तेव्हा माणिक बाबांनी सांगितलं की तू लहान आहेस, गुरुमंत्र तुला देता येणार नाही, कारण गुरुमंत्र दिल्याच्या नंतर आपल्या मनावर नियंत्रण असावं लागतं, काही नियम पाळावे लागतात, ते तू पाळणं शक्य नाही. तेव्हा आबाजी म्हणाला की मी सर्वच नियम पाळण्यासाठी तयार आहे, मला गुरुमंत्र द्याच. तेव्हा माणिक बाबांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी आबाजी ऐकत नव्हता, रागावून काही उपयोग होत नव्हता. तेव्हा माणिक बाबांनी आबाजीला भीती दाखवण्याच्या उद्देशानं चहू बाजूकडे पाहिलं आणि समोर त्यांना मंदिर दिसलं. तेव्हा आबाजीला भीती दाखवण्याच्याच फक्त उद्देशानं माणिक बाबांनी सांगितलं की जा त्या मंदिरावर आणि शिखरावरून उडी मार, म्हणजे मी तुला गुरुमंत्र देतो. आबाजी उठला, माणिक बाबांचे दर्शन घेतले आणि त्या ठिकाणाहून निघून गेला. तेव्हा माणिक बाबांना असं वाटलं की आपली युक्ती कामी आली, आबाजीनं गुरुमंत्र देण्याचा हट्ट सोडून दिलेला आहे. आणि मग इतर भक्तांना गुरुमंत्र देण्यामध्ये माणिक बाबा मग्न झाले. काही क्षणांनी पाहतायत तर काय, समोर मंदिरावर आबाजी. आबाजींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि थांबवण्याचा प्रयत्न करण्यासाठी जागेवरून उठून पळत त्या मंदिराकडे गेले. मात्र तोपर्यंत आबाजीनं वरून उडी घेतली होती. त्या मंदिराकडे पाहत असताना माणिक बाबांनी डोक्याला हात लावला आणि अस्वस्थ होऊन खाली बसले आणि विचार करू लागले की तुबाजी पाटलांनी विचारलं की माझा आबाजी कोठे आहे तर काय उत्तर देऊ? कौतिका मातेनं जर विचारलं माझा आबाजी कोठे आहे तर काय उत्तर देऊ? आपण आबाजीला जे सांगितलं ते चुकीचं सांगितलं, चूक केली की काय असा विचार मनामध्ये आला असताना माणिक बाबांच्या पदस्पर्श केल्याचं लक्षात आलं. डोळे उघडून पाहतायत तर काय, समोर आबाजी जशाला तसाच दिसत होता. एवढ्या उंचावून उडी मारून सुद्धा आबाजीला काहीच झालं नाही हे पाहिलं आणि माणिक बाबा म्हणाले की तुला भगवंतानं वाचवलं आहे आणि आजपासून तुझं नाव भगवान हे राहील. आणि मग या अग्निकुंडामधून, या अग्निपरीक्षेमधून पास झाल्यानंतर आबाजीचे भगवान झाले आणि तेव्हापासून त्यांना भगवान म्हटलं गेलं.